कुठं गेली बाई हे ज्योती? हा, आलीच नाही अजूनपर्यंत, एवढा वेळ झाला तर. मी येतो, मी येतो म्हणे तिकडंच गेले. हा, आईले पाठवलं तर आई तिकडं सटकले, काय झालं न काय नाही तर. म्हणे चाल म्हणे, पिक्चर पाहायला जाऊ म्हणे, संध्याकाळी 6 वाजता तयारी कर म्हणे, पिक्चर पाहायला जाऊ म्हणे, छावा छावा पिक्चर पाहायला जाऊ म्हणे. आणि आईची वाट पाहून राहिली मी, येऊनच नाही राहिली. तिकडं काय करून राहिले न काय नाही तर. हा, आणि 5 तर इथंच वाजून गेले.
ज्योती, झालीच नाही का तुझी तयारी हो अजून?
अहो, काय तयारी नाही झाली म्हणता? कायची तयारी झाली हो माईवाली? तुम्हीच तर अटकले हो तिकडं जाऊन. हा, पिक्चर पाहायला जायचं आहे म्हणे ना. कधी चालता हो मग? 6 तर इथंच वाजून जाईल मग, 5 वाजले ना आता.
<laughs> पिक्चर पाहायची मोठी घाई आहे हो तुझी ज्योती, हा. <laughs>
आता तुम्ही म्हटलं म्हणून चाल बा पिक्चर पाहिले म्हणून म्हणलं, नाही तर तुमच्याजवळ माझ्यासाठी टाइम बी नाही आहे ना. आणि नुसती ड्युटी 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 ड्युटी.
चाल बरं तू चाल, इथं डोकं नको खाऊ, चाल चाल बरं. झाली ना तुझी तयारी? चाल निघ, घे बरं तुझी बॅग घे, मी गाडी काढतो, चाल लवकर.
आपण आई नाही आला ना, आई कुठं आहे? आईले सांगा लागन ना. आई कुठं आहे? आईले तुम्हाला बोलवायला पाठवलं तर आई तिकडे अटकले.
आई बसली आहे तिकडं, बाया बसली आहे, त्याच्यासोबत बसली ती. अहो तिकडं नाही का त्या याचं भांडण चालू होतं, <laughs> घनश्याम नाही का हो आपला घनश्याम, घनश्यामच्या मायचं, घनश्यामचं ना त्या गंगा काकूचं भांडण चालू होतं ते, त्याच्यामुळे बसलो थोडंसं पाहत उभं तिथं. मग तू आईले पाठवलं तर आलो मग लगेच मी.
आपण आईले तर सांगा लागन आपण चाललो बा म्हणून.
भले टेन्शन घेतो बा तू ज्योती, अशाचे टेन्शन नको घेतो बरं तू. हा, ते मूळ चांगलं राहण्यासाठी मी तुला आज पिक्चर पाहिले नाही तो म्हटलं तर तू टेन्शन घेऊनच चालून राहिली. आईला जाता जाता सांगतो, चाल तू बस तसं गाडीवर, मी गाडी आणतो आणि तू तू वाली बॅग घेऊन ये, काय घ्यायचं आहे तर मी गाडी काढतो. चाल, आईला जाता जाता सांगून देऊ.
ठीक आहे मग.
बसा ना हो बाप्पा, शकुनीबाई, बसा ना. काय तुम्ही बी बस ना थोडीशी, आली ना तुमची सून आता.
काय बस म्हणत बिचारे चंदा? आ, ही अशी मैत्रीण करून ठेवली तू ना बिनकामाची, निस्ती इकडले तिकडं आगा लावत राहते. अज्जत बाई, आ किती अज्जत आहे हो हे. आ माय पोराचं लग्न मोडू दे म्हणा इले, सांगतो मग. नाही घराच्या बाहेर ओढून काढीन ना इले तर माय बी नाव शकुनी नाही म्हणा. तिले सांगतो. मले म्हणते बुडगी खेडगी, आ ते म्हणून राहिली. कशी राहते ना म्हणा तिले, जुनी हड्डी तिच्या छातीवर बसू बसू तर चांगली झोडपतो धरून पाय ना म्हणा तिले. फक्त मोडू दे मायावाल्या पोराचं लग्न.
अमाय बाई शकुनी बाई, मले काय म्हणता हो आता तुम्ही? आता माई मैत्रीण म्हणजे माई कायची मैत्रीण गित्रीण नाही बापा आता. पहिले होती, आता नाही. जवानपासून तिनं माईवाली बदनामी केली का नाही, तवांपासून मी ना तिले नाही मैत्रीण मानत आणि नाही काही मानत. मी लाडपणच नाही ठेवला बाई. दिसते का माझ्या घरी आता जास्त घरोबा तिचा? आ मी बोलवतच नाही तिले आणि ते बी येत नाही. फक्त कामापुरतं बोलणं आहे आता आमचं. मी हेच नाही केलं बाई तिच्यासोबत, आता बंदच ठेवलं. माझ्या घरच्या माणसानं नाही का मला स्ट्रिक्टली वॉर्निंग दिली बाप्पा. आ का म्हणे ते दिसलेच नाही पाहिजे म्हणे माझ्या घरी आ ते गंगी, नाही तर तुलेच झोडपतो म्हणे धरून. मग काय बाप्पा, मी माझ्या नवरा मला मारत नाही फारत नाही, तिच्याच्यानं मी मार खाऊ का हो?
अहो बबितालाच लागली होती शिव्या द्याले, तू याच्यानं होय, तू याच्यानं होय, तू याच्यानं होय करू करू. आ मग मी बोलली तेव्हा चुपचाप घरी गेली तर तर. आ माई बहीण ना आता तिनं जे ऐकलं ते सांगितलं बाई बबितानं, कायले खोटी बोलून होते.
नाही, बरं झालं बबितानं सांगितलं तर, बरं झालं ना, आपल्याला माहित तर पडलं कारस्थान काय आहे काय नाही तर.
पण माया पोराचं लग्न काय होते न काय नाही का बिचारे. आ काय माहित का बापा आता. आता ते तिचा सासरा, राणीचा सासरा काय करते ना काय नाही आता.
काही नका टेन्शन घेऊ तुम्ही शकुनी बाई, काही लग्न गिग्न मोडत नाही. अव अंता माझ्या घरीच बसून होती. आ जेव्हा नाही का ते राणीचा फोन आला ना तर विचारे मायले ते माझ्या घरीच बसून होती अंता.
मग काय झालं हो, काय झालं हो मग निर्मलाबाई? आ फोन केलता तर काय झालं? बरोबर आहे हो, तिच्या सासऱ्यानं म्हणलं असं ना काही नाही काही घरी. काय काय म्हणे मग, काय म्हणे राणी? राणी काय म्हणे हो मग तिच्या मायले?
काही नाही झालं, काही नाही झालं. अंतानं सांगितलं बरोबर राणीले, आ कसं कसं सांगायचं म्हणून तिच्या सासऱ्याले, तर सांगितलं तिनं तिच्या सासऱ्याले, काही नाही होत, मोडत नाही तुमचं वालं, काही मोडत नाही. श्यामचं लग्न चांगलं पोरगं आहे ना, एका बाईनं सांगितल्यानं काय होणार हो? आ एवढे गावातले लोक आहेत, तेच बाई दिसली बाई त्या दिवशी. अरे देवा, तिचं घर बसस्टॉपवर आहे ना, येणार जाणार लोक आहे, टक टक पाहतच राहते ना, नालायक बाई.
<laughs> मग नाही तर काय हो शकुनी बाई, आ कायले तर टेन्शन घेऊन राहिल्या तुम्ही तर. आ तुमची सून अमाय हो छाया तर मग आणि आली हो. आ अन बाई कशी तर तर आली बाई तुमची सून. आ गंगी तुमच्यावर हात उचलून राहिली होती तर तुमची सून कशी आली व तर तर. माया सासूर हात उचलतं म्हणे तू. आ म्हाताऱ्या माणसावर माय कमी चिडली बाई छाया. आ लय चिडली होती व मग आणि तुमची सून व मी तिच्याकडंच पाहत राहिली बाई. <laughs> हो ना. <laughs>
हो, <laughs> खरंच आली होती हो ते छाया. नाही हो, तशी चांगली गिंगली आहे ते, तोंडाय आहे मात्र, पण चांगली आहे ते. मन दुखते तिचं वालं, तसं काही नाही. आ पण आता त्या दोघात झालं बाई, काय झालं तर आली ना मग ते नवऱ्यासोबत. येणं कायले लावावं? आ आता त्याच्या दोघा नवरा बायकोचं निपटलं ते काय होय काय नाही तर. येणं बिचारे भलतंच सांगितलं त्या राणीच्या सासऱ्याले बिचारे.
तसंच राहते शकुनी बाई, लोक आपल्या घरातलं नाही पाहत, आपल्या घरात किती अंधार राहते ना तो नाही पाहत बाई लोक, दुसऱ्याच्या घरचं पाहिजे त्याले पाहाले. आ थोडस काही झालं का नाही झालं तर चालले तर तर दुसऱ्याच्या घरी. आ थोडस काही झालं का नाही झालं तर. आणि हे तर गंगी बाई, काय करावं बाई या गंगीचं बापा खरंच. हे पण हिची कानी आता सवय माहित पडली गं हे वाली कानी, कोणती गोष्ट कुठं लावते. हा इले काहीच फरक पडत नाही बाई लोकांचं नुकसान हो का काही हो.
पोट्ट चाललं होतं माय मोठंवालं पिक्चर पाहाले बायकोले घेऊन. आले ते सकाळी गावावरून, तर ते जतीन त्या जवाई नाही का, त्यानं म्हणलं म्हणते चाल बा आज रविवार आहे तर बायकोले माया घेतो, तोही घे वहिनी आली तर चाल बा, राग बी शांत होईन तुमचा, त्या वहिनीचा तिचा छाईचा नाही का. आता असं जतीननं म्हणलं वाटते, तर ते चालले होते पिक्चर पाहाले. पण हे असं झाल्यावर आता त्याचं मूड झालं ऑफ घनश्यामचं. तो म्हणते मी नाही जात म्हणते, आता जात नाही म्हणते.
<laughs> काय ले मूड ऑफ करतो म्हणा बिचाऱ्या, जाय म्हणा. आ पिक्चर पाहाले चालला तर त्या चाईले घेऊन. आ त्या गंगीले काय तेवढेच काम आहे, गंगीले सवयच पडली आता, तिच्या ज्यानं काय ले मूड ऑफ करा लागते आले. जाऊ दे त्याले, जाय म्हणा बाई. छकुनी बाई, तू सांग त्याले समजावून.
माय जवाई तर चालले हो आता, मलेच तर दिसले आता, मी येत होती चंदाच्या घरी तर. आ
चल ना दिले का? हा चल ना, जाऊ ना, येऊ ना. वहिनीला घेतो मी, ज्योतीला घेतलं. ज्योती आहे तिच्या अंगणात, तिच्या मायच्या अंगणात. अन गाडी आहे तिथंच. मी याची सूरजची गाडी घेतली. नाही येत बे आता, माय मूडच नाही लेका याचं. हे घरी अशी किटकिट झाली का नाही, हा माय मूडच नाही लेका याचं आता. आता चालतच असते त्या एवढ्या एवढ्या गोष्टीचं टेन्शन घेत बसतो. हा चाल ना, थोडासा मूडही चांगला होते मग तुझ्याला. चल वहिनीला घेऊन चल, चल बरं. टेन्शन गिन्शन नाही घेत बे मी, या अशा बायाचं टेन्शन घेतो का? तिच्या नवऱ्याला येऊ दे फक्त. हा केला त्याला फोन, तो आल्यावर मी पाहतो म्हणते, फक्त म्हणते खरी असली पाहिजे गोष्ट. हा त्याला अजूनही त्याच्या बायकोवर विश्वासच आहे. टेन्शन नाही घेतले का मी, टेन्शन नाही घेत. हा पण पोट्ट्याचं नुकसान होईल ना बे. हा या बाईनं तिथं हे लावलं, आग लावली आणि भावाचं माय नुकसान होईल नाही का? मग तू सांग बरं. हा म्हणून होय, बाकी काही नाही. काही नाही होत का, काही नाही होत, एवढा नाही विचार करायला लागत. चल बरं, चल लवकर चल मग चल. ते ज्योती गेली तिच्या भावाला चाबी मागायला गाडीची. माझ्या गाडीत पेट्रोलच नाही संपलं का. आता मी जातो औरंगाबादले आणि ट्रेननं जातो. पेट्रोल संपलं नाही संपलं, गाडी इकडं गावातच आल्यावर चालवतो का नाही मी गाडी, माझ्या लक्षच राहिलं नाही. आता भावाले गेली ते गाडीची चाबी मागायले, त्याचीच गाडी घेऊन जातो सूर्याची. थांब मग छायाला विचारतो. अबे पण पोट्ट आहे ना बे सोबत, पोट्ट पाहू देणार नाही. तुम्ही दोघं आले का, पोट्ट पाहू देणार नाही ना. मायजवळ ठेवा लागेल मग, मायावाले आईजवळ पोराले घरी, ते नाही पाहू देणार मग. 3 घंट्याचा पिक्चर राहते तो. अरे तर काकू जवळ राहू देणार रे, काकू जवळ राहू देणार, त्याला काय घेतो तो राहते ना. एवढं तर लांब नाही आहे ते, वनात असल्यासारखं काऊन करतो रे, घरीच राहणार ना तुझ्यावाले. त्या बहीण माया बिन तर तसं करू काय मग, तसं करू का? बरं ठीक आहे मग, चल चल होय सामान, मी चाईले घेतो आणि येतो. तर चल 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 मग. तशी ते साडी माडी घालूनच आहे, आम्ही गावावरून आलो तर. चल चल, मी हात पाय धुतो आणि लगेच. किती वाजले बे? 5:15 वाजले असेल ना आता. हो लवकर ये मग, तिथं थांबतो मी मावल्या सासऱ्याच्या घरासमोर. ये मग लवकर. हा आलो आलो आलो, जाय तू, आलो. लवकर ये बे लेका, लवकर ये तिथं, मटक मटक नको करत बसू, ये लवकर.
कधी येते लेकाची सितली? हा मला फोन करून बोलावलं, सामटीत ये म्हणे, आणि आलीच नाहीये.
माय हा तर उभा आहे इथं, माय पहिलेच येऊन पोचला वाटते. हा, काय म्हणते न काय नाही आता. कधी आला रे तू?
काय कधी आला म्हणून राहिली मले अजून? कधी आला तो? का तुला मला अर्धा तास झाला इथं बोलावलं आणि स्वतःच नाही आली, स्वतःच काय बाई?
अरे आईले सांगा लागलं मला काहीतरी कारण आणि तवा कुठे या लागलं मला. काय म्हणत होता तू सांग. त्या भांडणामध्ये मार मले नुसता कुचके मारून राहिला होता. तुला माहित आहे का मग आणि काय झालं? आ, निर्मला काकू माझ्या साईडला येऊन राहिल्या आणि मला वाटलं तूच होय आणि मी बडबड करून राहिली तू समजून. आणि त्या काकू चुपचाप होत्या, त्या काकून काही म्हणलं नाही. त्या काकूला समजलं का नाही समजलं काय माहित का. आ, आपतच येते बा तुझ्याच्याने एखादी वेळेस मायावर.
जाऊ दे तिकडं. मला एवढं सांग, तुझ्यासोबत तो मग आणि तुझ्या कॉलेजमधला कोण होय तो बोलून राहिला होता तुझ्यासोबत? तुझ्याला हाय का काही त्याच्यासोबत? त्याच्यासोबत काही हाय? त्याच्यासोबत काही असन तर मला सरळ सरळ सांग तू. हा, एवढं काय मायावरला काही जबरदस्ती नाही आहे तुले. असं काही नाही केलं असं मी ना स्वतःहून प्रपोज तुले, पण मला आताही नाही म्हणू शकतो तू शीतल. मी माय काही असं जबरदस्ती नाही आहे. खरं खरं सांग, मला इकडं गावात एक आणि कॉलेजमध्ये दुसरा आहे असंच पटणार नाही बा आपल्याला, जमणार नाही आहे शीतले.
भाजीपाला विकू विकू ना ते डोकं भाजीपाला झाला का तर काय माहित रोशन. हा, तुम्ही काय समजत नाही का रे? हा, कॉलेजमध्ये तू काऊन असं पागलासारखं करतो रे? हा, कॉलेजमध्ये आता पोरासोबत बोललं म्हणजे काय वाईटच असते का? असं काही जरुरी असते का? नाही त्याचं काही असंच बा म्हणून. वा रे वा.
आपण एवढा वेळ? हा, मित्र असेल तर एवढा वेळ का हो? अर्धा अर्धा तास. मी अर्धा तास झालं तुला भेटायला आलो तिथं कॉलेजमध्ये, पाहत उभाच होतो मी. हा, पावस म्हटलं आता ही शीतली काय करते काय नाही तर. तू किती वेळची बोलून राहिली होती त्याच्यासोबत? एवढा वेळ बोलत असते?
<laughs> तू एवढी एवढी गोष्टीचं भलं टेन्शन घेतो बा. घ्या रे. अरे बोला लागते म्हणजे एक्झामच्या वेळेस कमी पडते, मग पोरी दाखवत नाही, पोरं दाखवते, मग थोडंफार बोलणं चालणं ठेवा लागते. नोट्सचे काम येते, कधी माझ्याजवळ येते तो त्याच्यावाला सेंटरमध्ये माझ्यासोबत राहते का तो, तर त्याच्यासोबत थोडंसं हे करावं लागते मला, बोला लागते. तू बी अलगच आहे बा, दाखवते मग मला तो, मी दाखवतो त्याले मग.
काहून तुला अभ्यास नाही करता येत का? ढेप सेवानाचे अभ्यास करत जा ना. लोकांच्या भरशावर काय ले पाहिजे? याच्या त्याच्यासोबत ओळखी करून पास व्हायचं का?
करतो करतो, मी अभ्यास करतो. तू तुझ्या पाय, तू किती अभ्यास केला रे? हा, माहीतच आहे ना तुझ्याला. <laughs> म्हणून ज्ञान देऊन राहिला आणि स्वतः स्वतः नाही पाहत आपण काय केलं बा म्हणून.
राहून राहून मायावरच काहून येतो होतो? हा, मागच्या गोष्टी मांग गेल्या, माझ्याकडून झाली गलती. आता तेच 10 वेळा मला सांगशील का? तुला राहायचं असेल तर राह माझ्यासोबत, सॉरी सांगतो मी. हा शितले, हा ठेवायचं असेल तर ठेव माझ्यासोबत लवशिप, नाही तर दे सोडून. हा, ब्रेकअप करायचं असेल तर कर ब्रेकअप. मला हे असं पटणार नाही तुझ्यासोबत पोरासोबत नाही आणि ते. हा, तुला सांगतो मी आत्ताच, नाही तर आताच ब्रेकअप कर मग. तू मला पागलच समजून राहिली आहे ना तू? हा, जसं काही मला कॉलेज लाईफ माहीतच नाही, कशी राहते काय राहते. हा, पोट्ट्याचं काय करते काय नाही मला माहीतच नाही राहत का?
<laughs> कॉलेज माहित राहते म्हणते मला. काय माहित आहे तुला भेंडे?
पण ह्याकडे वाकडं नको करू हा, नाही ते एक मुस्काडे तर देऊन ठेवतो अरे.
अरे कसं आहे रे तू रोशन, खरंच नाही काहीच नाही आहे बापा, कोणासोबत काही नाही आहे. तुला काय हो म्हणलं असतं मी, आणि तू थोड्या थोड्या गोष्टीसाठी ब्रेकअप ब्रेकअप ब्रेकअप. अरे काही बोलणार नाही का माणूस? हा, आता काही कॉलेजमध्ये आहे तर मग पोरं पोरी एकमेकासोबत बोलते, तुला एवढंच नाही पटत, हे काय होय बापा तुझ्या?
नाही नाही, मला हे असं पटतच नाही शीतल, तुले सांगतो मी. हा, ते तुले पटत असन, मला नाही पटत. मी कधी दोन तीन घुमावले नाही. हा, तर तू माझ्यासोबत सारखी राही, नाही तर मग तू आत्ताच दे सोडून मध्ये चालते, मध्ये काही फरक नाही पडत.
तुझं असं म्हणणं आहे का मी घुमवत आहे ना? थोडंसं दोन शब्द कोणासोबत बोललं तर मी घुमवत आहे ना? तुम्ही पोरं माहीतच आहे ना कसे आहेत, हा कसे राहता काय माहित माहित नाही का आम्हाला? सांगू राहिला मोठा तर पोरीचंच नाव बदनाम, स्वतःच्या परीने नाही सांगत.
लोकायचं नको सांगू, मायवाला सांग, लोकायचं नको सांगू मला, दुसऱ्या पोरायचं नको सांगू. तुले सोडायचं असेल तर सोड लागेस मला. हा, पण ते मध्ये 17 लोकायचं नको सांगू.
पाय, सोडायच्या गोष्टी कोणा केल्या? तूनच केला का नाही रोशन? मी ना केलं का? मी काही म्हणलं का तुले? मग आता तू म्हणता का मी बोलली नाही पाहिजे कोणासोबत, असं कसं जमणार आहे? आता कॉलेजमध्ये जातो तर दोन शब्द बोलली नस ना मी.
मग कोणतरी आलं, आवाज येऊन राहिला. शितली शितली शितली, तू तिकडं तोंड करून राह, तिकडं तोंड करून राह, आवाज येऊन राहिला कोणाचा इथं. इश्क में मेरे रब्बा जाने मैं क्या कर जाता, तुझसे प्यार ना करता तो शायद मैं मर जाता, तुझसे प्यार ना करता तो शायद मैं मर जाता. हे तर भाऊजी होय माये. असं रोशना काय करून राहिला चहा बहीण तिथं? आणि ते तर शितली होय. हा, रोशना कोण उभा आहे चहा बहीण तिथं? काय होय बे रोशना, एवढ्या रात्री? काय नाही भाऊजी, ते असंच आलो होतो मी इकडं, फिरून राहिलो होतो, जेवण झालं तर फिरावं म्हणलं थोडंसं, तुम्ही दिसले. कसं काय चालू आहे तुमचं? बाई गी बरी आहे? ही पोट्टी काय करून राहिली इथं शितली? हा, उभी आहे तिकडं तोंड करून. काहून तू असा विचारून राहिला जसं काय आताच अमेरिकेतून आला? तुला माहित नाही का ती बाई कशी आहे तर? हा, भाषी कशी आहे तर जात नसतं काय तू पाहिले? नाही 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 भाऊजी, तसं तसं काही नाही. मी 2 दिवस झाले ना बाईले पाहिलंच नाही ना, आपल्या आपल्या बाईले पाहिलंच नाही म्हणून विचारून राहिलो होतो. तू तुम्ही कुठं गेले होते एवढ्या रात्री? फिरून राहिले का तुम्ही? चहा बहीण माझी माहीत गाव आहे, आता मी फिरून नाही तर काही करीन ते. हा, तू कुठे फिरून राहिला ते सांग पहिले.
दादाला शकाला ना सुरत दादाला माझ्या भावाला जीवाला सांगून दे श्याम दादाले मध्येच का नाही बोला लागल, शक नाही आला पाहिजे म्हणून. दादा, दादा, झालं का जेवण तुमचं, झालं का?
हो झालं बाई शीतल, झालं झालं. तू कुठं फिरून राहिली बाई इकडं? हा, कुठं फिरून राहिली एवढ्या अंधाराची? आणि झोपत गिपत नाही का? रात्र झाली ना.
काय नाही काय नाही दादा, आई गेली होती इकडे आपल्या त्या कौसू काकू नाही का, कौसू काकू, त्याच्या घरी गेली होती. हा, ते हे आणाले, आपलं पाड्डा नाही राहत पाड्डा, पाड्डा आणायला गेली होती. तर मी आवाज द्यायला गेली तर हा इथं रोशन दिसला. तर रोशन म्हणते, एवढ्या अंधाराची काय फिरून राहिली म्हणते तू? तर म्हणून होय दोन शब्द बोलली त्याच्यासोबत. आता मग चाललीच होती घरी, चाललीच होती मी घरी.
असं असं होय का? मग चहा बहीण माय मायावाल्या डोक्यात तर भलताच विचार आला होता. मी म्हटलं चहा बहीण हे दोघं जण इकडं कशी काय रोडनं? नाही नाही, माहीत गलती आहे, माहीत गलती नाही. मी काही विचार करून राहिलो बयाडासारखं.
दिसली का दादा तिकडून माझी आई येताना? दिसली, दिसली माझी आई येताना? किती वेळची जाऊन बसले ना, मला एकटी मग घरी भेव लागते म्हणून होय. तर इकडे पाहायला आली, पण मग मला समोर का नाही अंधार आहे ना, तर भेवाही लागून राहिला. तर रोशनले म्हटलं, चालतं काय माझ्यासोबत तिथपर्यंत? तर रोशन म्हणते, मी नाही येत, नोकर आहे काय म्हणते मी. म्हणून मग मी चालली होती वापस आता इकडं.
मला भूक भूक लागली म्हणून मी जातो म्हटलं घरी. मी काय येऊ तिकडं अंधारात तुझ्यासोबत? मी नाही येत. येत ना तू आई. अबे तर का तू आत्ताच जेवलो म्हणे ना बे? हा रोशन्या, आत्ताच जेवलो म्हणले ना बे तू, आत्ताच म्हणतो भूक लागली. बाबा भाऊजी, मी जेवलो हो जी. भाऊजी, मी तिच्यासोबत खोटं बोललो. मला जायचं नाही तिकडं, काऊन का तिथं नाही का ते एक पिसायलेलं कुत्रा आहे आणि ते अंगावरच येते. हा मग म्हणून मला जायचं नाही तिच्यासोबत. मी काय ले जाऊ मग? माई आई की दिसली कितली अगाऊ, मग काय म्हणा, पोरीबासोबत कुठं हिंट म्हणा, असं नाही म्हणन काय? चाल वशीतली, मी येतो त्यासोबत. कुठं आहे तू आई? चाल बरं.
आता काय बोलू आता? आई घरी आहे. नाही दादा, राहू दे आता. मी जातच नाही मी आता. मी घरीच जातो. ये माझी आई जवा ये याच असलं माहेरी देईन. मी जातो दादा, दादा मी जातो.
तुला नाही जायचं आहे का घरी? का तुला जायचं आहे कुठं? नाही भाऊजी, कुठंच नाही जायचं आहे. म्हणजे मग मी घरीच चाललो होतो आता. चला ना, चला चला, तिकडूनच तुमच्या घराकडूनच जाऊ. चला चला, बाईले भेटतो मग. चला. हा, चल चल. इथं काय चालू आहे काय नाही तर काही समजून नाही राहिलं चहा बहीण तर. हा बरं, तुम्ही सबस्क्राईब करा मात्र नक्की. हा, तुमच्या सबस्क्राईबनं मला हिंमत मिळते बरं. हा, सबस्क्राईब वाढवा. हा, लवकरात लवकर. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब वाढवा. आमचेवाले व्हिडिओ तुमच्यावाल्या चॅनलवर येण्यासाठी लवकरात लवकर तर सबस्क्राईब वाढवा. हा, लवकरात लवकर. चला मग, गुड नाईट.